जो जायकवाडीला समान पाणी वाटप कायदा झाला, त्यामुळे ब्रिटिशांनी आपल्याबद्दल न्याय दिलेला आहे. त्यावेळेस न्याय घालण्याचं काम हे बाळासाहेब थोरातनी केलेलं आहे. आणि 2005चा कायदा एवढा डेंजर आहे की मराठवाड्याचे सर्व आमदार एकत्र येतात. त्यावेळेस नगर जिल्ह्याचे 13 आमदार होते, त्यांना एकत्र आणण्याची भूमिका काय नाही. तुम्ही त्यावेळेचे मुख्यमंत्री या ठिकाणी विलासराव देशमुख साहेबांच्या अंडरमध्ये मराठवाड्याला पाणी देण्यामध्ये तुमचा सहभाग होता आणि तो सहभाग ब्रिटिशांनी दिलेला न्यायाची भूमिका तुम्ही आपल्या हक्काचं पाणी घालवलं. उद्या जर चौथं रोटेशन मिळालं नाही तर आपला भागातला बागायत भाग आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, ते कोरडवाहू आणि उद्ध्वस्त व्हायला कारण आहे. आणि म्हणून मी खासदार म्हणून एकच विनंती करतो, राजकारण न करता मी 2014ला ह्या भागामध्ये खासदार झालो, त्यावेळेस मी आमदार असताना माझी ट्रीटमेंट आणि ह्या भागाचं नेतृत्व 2014ला शिर्डीचं नेतृत्व करत असताना साहेबावर असणारी श्रद्धा या ठिकाणी अधिकारी, पदाधिकारी, मंत्री याचा मान राखून मी रखडलेल्या कामाला 45 वर्षे रखडलेल्या कामाला गती दिलेली आहे आणि गती देण्याचं काम हे आपण सर्वांनी मतं दिलं आहे. म्हणून घाटमाथ्याचं पाणी 115 TMC पाणी आडून या ठिकाणी संगमनेर असेल, अकोला असेल, या ठिकाणी राहता असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल किंवा नेवासामध्ये या ठिकाणी 25 TMC पाणी अडवलं तरच शेतकऱ्याला न्याय मिळेल. आणि मराठवाड्याचा 2005चा काळा कायदा करणारा, आम्ही त्या काळा कायदा करणारे कोण होते त्यांनी जरा आपलं मन ओपन करून बघितलं पाहिजे की या ठिकाणी 2005चा काळा कायदा जर जायकवाडीचं पाणी गेलं तर हा शेतकरी शिर्डी लोकसभा मतदारसंघ क्षेत्र उद्ध्वस्त होईल आणि उद्ध्वस्ताची जिम्मेदारी हे नेते घेणार आहे का, माझा पहिला प्रश्न. आणि म्हणून रखडलेल्या कामाला गती देण्याचं काम मी बोलणार नाही. जो खासदार या मतदारसंघामध्ये 2 दिवस आझाद मैदानावर मच्छे चालवत असताना हा खासदार ज्यावेळेस जायकवाडीला पाणी सोडताना त्यावेळेस सडा गावामध्ये फळ्या टाकून देणारा हा खासदार जायकवाडीचं आडू म्हणून त्या ठिकाणी अकोला तालुक्यामध्ये आम्ही नवले जे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत, शेतकरी कम्युनिस्ट पक्षाचे, त्याच्या नेतृत्वाखाली आम्ही पहाटे 4 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत आंदोलन करायला हाच खासदार आहे. त्या ठिकाणी शेतकरी उपोषणाला गेले, त्यावेळेस पोलिसांनी त्याच्यावर अत्याचार केला. सकाळी पहाटे 4 वाजता जाणारा मी स्वतः गाडीमध्ये जाऊन त्या ठिकाणी संघर्ष पोलिसांना पळून देणारा हा खासदार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं तत्पर सेवा आणि भांडणाची दर मी खुडूक कोंबडीसारखं नाही. तो उमेदवार जो आहे बघितलं तरी गप्प बसेल आणि मी बघितलं तरी भांडणारा खासदार आहे. मी अनेक वर्ष मी कार्यकर्त्यातला आमदार होतो आणि कार्यकर्त्याचा खासदार आहे आणि म्हणून मला त्याची चिंता नाही.
संगमनेर तालुक्यामध्ये आपल्याकडे आपल्या विरोधात असाही प्रचार केला जातो की आपण काही काम केलं नाही, आपण दिसलेही नाही, मतदारसंघामध्ये दिसलं नाही, तर यावर आपलं काय प्रत्युत्तर असणार आहे?
या ठिकाणी आम्ही खासदार म्हणून काम करत असताना सर्व गावामध्ये फक्त त्यांनी सभा मंडप दिले, दर्शनी भागाला दिले. एक तरी माझं थोरात साहेबाला आणि त्यांना माझं चॅलेंज आहे, खासदारांनी ते एक सभा मंडप जर सोडला तर एखादं काम मी 10 कामं सांगू शकतो. त्या ठिकाणी योग भवन आम्ही बनवले, त्या ठिकाणी हायमॅक्स आम्ही दिले, त्या ठिकाणी सोलर कोल्ड स्टोरेज दिले, त्या ठिकाणी अनेक कामं आहेत ज्या ठिकाणी शासनाच्या वतीने इम्प्लिमेंट, पंतप्रधान सडक योजना असतील, नॅशनल हायवे असतील, त्या ठिकाणी रेल्वेचे दोन्ही कामं असतील. परंतु हे काम करताना हा देशाचा खरा प्रश्न आहे, देशाचं नेतृत्व कुणाकडे द्यायचं. आज राहुल गांधी आहे जो इथं गरम झाल्यानंतर थंड हवेला जातो. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गरिबाला न्याय देण्याचा, मी कार्यकर्त्यातला आमदार झाल्यानंतर एखाद्या घरामध्ये ज्या ऑपरेशन करायचं असेल, आरोग्याच्या संदर्भात 5 लाख, तो चिंतेत असेल. मोदी साहेबांनी जे कुटुंब चिंतामुक्त केलं, आरोग्याच्या संदर्भात 5 लाखाचं इन्शुरन्स कव्हरेज दिलं. या ठिकाणी घरामध्ये एखादा गरीब असेल त्याला उपाशी राहिला नाही, 80 कोटी जनतेला अन्न मोफत देण्याचं काम केलं. एवढंच नाही, जे गावामध्ये पाणी पुरवठा योजना नव्हत्या पण त्या प्रत्येक घरामध्ये नळ दिला पाहिजे आणि गावामध्ये नळ योजना झाली पाहिजे म्हणून 22,500 कोटी रुपये या नगर जिल्ह्यामध्ये शिर्डीमध्ये PM साहेबांनी दिले जलजीवन मिशनच्या. आणि म्हणून 1 रुपयामध्ये इन्शुरन्स या ठिकाणी राज्याचं मी खास करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या ठिकाणी आपल्या राज्याचे महसूल मंत्री या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटलांचं अभिनंदन करेल की मी संगमनेरमध्ये आहे आणि माझं चॅलेंज आहे, ज्यावेळेस तुमचं सरकार होतं त्यावेळेस 4200 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. आमचा पॉलिसी चेंज केली, 95,000 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका. मी पहिला खासदार आहे की ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून महाकिसान संघाची निर्मिती केली आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त, मी पहिला खासदार आहे दिल्लीमध्ये, जे आपण टीव्हीला बघितलं असेल, आम्ही पियुष गोयल नाशिकच्या भागामध्ये 24 रुपये 5 पैसे होता, आपल्या नगरला 19 रुपये 75 पैसे भाव होता. आम्ही सांगितलं नाशिकच्या शेतकऱ्याला बियाला पैसे, खताला पैसे, मजुरीला पैसे, तेवढेच पैसे आमच्या शिर्डी लोकसभा मग भेदभाव का पाहिजे? म्हणून त्यांनी सांगितलं ही पॉलिसी आहे नॅफेडच्या खरेदी करण्यात, ती मार्केट कमिटी तही करते. आम्ही बोललो ही चेंज केली पाहिजे. आणि म्हणून मी ऐकलं नाही मंत्र्यांनी माझं, मी कांद्याची माळ घालून गांधीजीच्या पुतळ्याजवळ बसलो. 4 तासामध्ये निर्णय झाला. नाशिक सारखा 24 रुपये 5 पैसे हा नगर जिल्ह्याला मिळाला. शिर्डी लोकसभा बद्दल लाल कांदा फक्त नाशिकमध्ये खरेदी करत होता, तो लाल कांदा आपल्या शिर्डीमध्ये खरेदी. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस एक्सपोर्ट बंद होतो त्यावेळेस शेतकऱ्याला कांदा उत्पादक शेतकऱ्याचा 10 रुपये खर्च येत असेल आणि 8 रुपये जर खर्च झाला तर शेतकरी अडचणीत येतो, त्याचं कुटुंब अडचणीत येतं. आणि म्हणून मी खासदार म्हणून माझी भूमिका आहे, ज्यावेळेस एक्सपोर्ट बंद करणार त्यावेळेस नॅफेडनी कांदा खरेदी केला, ACCIनी खरेदी केला पाहिजे. त्या शेतकऱ्याला 10 रुपयाचे 15 रुपये जर मिळाले तर शेतकरी सुखी होईल. आणि म्हणून तिन्ही मागण्या या ठिकाणी कृषी विभागाने मला मान्यता दिल्या आणि त्याला आम्ही फक्त वाजवलं नाही, ते वाजवल्यानंच नाही तर हा परिणाम आहे.
आपण आता शिर्डी लोक
भविष्य काळामध्ये आम्ही 2024ला आम्ही वाजू, ढोल पण वाजू, काय तरम ताशा आणि पिपाणी पण वाजू आणि सर्वांना जागृत करून ह्या मतदारसंघामध्ये आम्ही काम करू. आता
छत्रपती शिवाजी महाराज की खासदार लोखंडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
निश्चितच आपण
जय भवानी, जय शिवाजी, साई बाबा की.
वर्षामध्ये येणाऱ्या कळम ताशे वाजवूनच स्वागत करतो. कार्यक्रम आमचे दाखव.
जे चारी आहे किती वर्ष आश्वासन देतात, आणि माझं मत आहे की आश्वासन आता पुढच्यासारखं नाही. आम्ही रखडलेल्या कामाला 45 वर्ष रखडलेल्या कामाला किती आम्ही जलनायक बोललो नाही, जलदूत बोललो नाही. त्यामुळे त्याला पाणी जर द्यायचं असेल तर घाट मात्याच्या पाण्याच्या संदर्भात तुम्ही काय प्रयत्न केले? आम्ही सांगितलं 2014ला आम्ही खासदार झाल्यानंतर जलदिंडीच्या रूपाने, उपोषणच्या रूपाने केंद्रात मान्यता देण्याचा, 2017ला जल आयोगाची मान्यता आणि जल आयोगाची मान्यता मिळाल्यानंतर कर्ज पात्र घ्यायला मान्यता झाली. आणि म्हणून थोरात साहेबांना विनंती आहे, मागे जरा सरकून वरका आणि तुम्ही एक सांगा, 8 कोटीचं श्रेय आम्ही 5177 कोटीवरती आमचं आहे, मग आम्ही मानू शकतो. हे पाप पण तुम्ही घ्या, ते पाप पण ते घ्या. त्या ठिकाणी मी एवढं सांगेन की भोजांकुल चारी आहे, ते किती वर्ष झालं त्या लोकांना कोण नेतृत्व करतंय? आणि नेतृत्व करायला पुण्याचा धन्यवाद तर पापाचा धन्यवाद ना, आम्ही करू शकलो नाही म्हणून सांगा त्यांना.
निश्चितच.